बऱ्याच दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की बादल आणि देव बकासूर ही जोडी पळताना दिसेल का?
हो.
बरोबर आहे, काय सांगता?
हो, बरोबर आहे.
काय सांगता याबद्दल? बरेच जणांचे प्रश्न होते की बाबा कधी दिसेल आणि आज पळाली जोडी.
आमची पण इच्छा होती की तो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्याच्याबरोबर पळायची आमची पण एकदा इच्छा होती, ती आज आमची इच्छा पूर्ण झाली. आणि जशी इच्छा मनात होती तशी दोन्ही पण बैलांनाच करून दाखवले, एक नंबर केला आज.
बर, आता हेच मैदान का निवडलं, महत्वाचा मुद्दा?
हेच मैदान म्हणजे त्यांचं पुढलं पैरं झालं होतं, आज तो बैल रिकाम होता ह्या तारखेला, म्हणून ती म्हणली ते आज मैदान आहे का बघा, न बघितलं तर आज हे मैदान होतं, मग इथं गाडी पळवली.
बर, आता चालूला आता बादलबद्दल जेवढं बोलल तेवढं कमी आहे. पळ एक काय सांगता बरं, ज्या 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 मैदानात गेला त्या त्या मैदानात गुलाल करून आला, एक दोन नंबरचा मानकरी ठरले, काय सांगता याबद्दल?
बैल आता तसा कंटिन्यू बैल गुलालात आहे, फक्त एकदा दोनदा ते पण आमच्या चुकीमुळे आणि पायऱ्या चुकीमुळे बैलानं मार खाल्ला होता, नाही आता तसा कंटिन्यू बैल आपला गुलालात आहे.
बरं. आता चाललं किती वर झाले बरं, गुलालच किती झाले सर?
आता बैल आणल्यापासून आपला कंटिन्यूस बैल गुलालात आहे, असं कधी हे झालं नाही. आमच्या चुकीमुळे किंवा पायऱ्याच्या चुकीमुळेच फक्त एकदा दोनदा मार खाल्ला होता.
बरं, काय सांगतो आता कुठल्या ईर्षेवर पोहतो बरं एवढी ईर्ष्या म्हणजे काय, कारण ज्या मैदानात गेला त्या मैदानात गुलालच घेते.
ईर्ष्या म्हणजे आमचं कष्ट पण तसं आहे, त्यामुळे बैल आम्हाला फळ देत राहतो.
बर.
कष्ट म्हणा, मागणं असणाऱ्या माणसं म्हणा, सगळी कष्ट झटून बैलाला आहे, त्यामुळं.
बर.
आणि तसं सांगायचं म्हटलं तर आपण कधी दुसऱ्याच्या बैलाला नाही कमी लेखलं, त्यामुळं बैल पण आधी मध्ये कधी असा हे झाला नाही, बैलानं कंटिन्यू आम्हाला गुलाला ठेवलं.
बर. हम्म. बर, हा, जसं तुम्ही सांगितलं की आजपर्यंत दुसऱ्याच्या बायला कधीच कमी नाही निघलं, हे ह्या काय सांगतो बाबा ह्या.
हो.